धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आनंदी सार्थककडे येऊन म्हणते की सर, हे सगळं तुम्ही काय केलं? तुम्ही असं का बोललात खाली? तेव्हा सार्थक म्हणतो की मी काय चुकीचं बोललोय? हे जे सगळं त्यांनी केलंय त्यांना त्यांची चूक दाखवून दिली आहे, बाकी काय? तेव्हा आनंदी म्हणते की सर, हे जे सगळे करतायत ना ते चुकीचं करतात, मला माहीत आहे. सार्थक म्हणतो की ते तुमच्या विरोधात उभे राहून सगळं करतायत. आनंदी म्हणते की हो, मला माहीत आहे सर, त्यांना मी घरात नकोशी आहे, पण रेश्मा मॅडमचं तुमच्यावर प्रेम आहे ना म्हणून सगळे करतायत. सार्थक म्हणतो की पण माझं प्रेम नाही आहे ना तिच्यावर, माझं प्रेम फक्त तुमच्यावर आहे, तुम्हाला का कळत नाही आहे हे सगळं? असं सार्थकने म्हटल्याबरोबर आनंदी त्याच्याकडे गप्पपणे बघत उभी राहते. त्यावेळेला सार्थक गप्प होतो आणि पटकन बोलून गेल्याचं त्यालाही वाईट वाटतं. त्यानंतर आनंदी शांत झाल्यावर सार्थक म्हणतो की प्लीज मला माफ करा, मी पटकन बोलून गेलो, पण खरंच ते जे काही त्यांनी केलं आहे ना मला अजिबातच आवडलेलं नाही. रेश्मा हे सगळं मुद्दाम करते मला माहिती आहे, त्या अंशुमनला समोर आणून ती तुम्हाला खिचवण्याचा प्रयत्न करते, पण मला हे अजिबात आवडलेलं नाही आणि जे मला नाही आवडलं ते मी तोंडासमोर बोलून दाखवलं बस, असं सार्थक बोलून निघून जातो. तर इथे वृंदा ही तिच्या भास्करकडे म्हणजेच नवऱ्याकडे येऊन रडायला लागते आणि म्हणते की काय चाललंय हो काय हे घरात, खरंच इतकी वर्ष अपमान मला असा कधी सहन करावा लागला नव्हता. हा सार्थक मला आज किती उलटंसुलटं बोलला. या खांद्यावर हातावर सार्थकला मी लहानपणी खेळवलं, त्याचे बोबडे बोळ जेव्हा तो बोलला तेव्हा मी टाळ्या वाजवल्या, पण त्याच तोंडाने तो मला आज नको नको ते बोलला, तेही सगळ्यांसमोर माझा पान उतारा केला. आता मला वाटतंय की मला लवकरच तुमच्याकडे यावं लागेल, आपली भेट ही लवकरच होईल असं वाटत आहे. तेव्हा सुधा येते आणि जोरात तिला वृंदा अशी हाक मारते आणि म्हणते की अगं काय बोलतेस काय तू हे? तेव्हा वृंदा रडतच म्हणते की बघितलंस ना काय झालं ते, मला खूप वाईट वाटलंय अगं, सार्थक कसा वागलाय. सुधा म्हणते की हे बघ, आज जे काही घडलं ना ते मला अजिबातच आवडलं नाही. तो आनंदीचा पहिला नवरा घरी आला याचा मला जास्त संताप झाला. तेव्हा मग ती म्हणते की याचा अर्थ तू मला असं म्हणतेस का हे सगळं माझ्यामुळे झालंय असंच तुलाही वाटतंय का? अगं सुधा, तू आज काही बोलली नाहीस, तो इतकं मला बोलत होता, ती आनंदी मला तोंडावर बोलली की या घरची मी सून आहे तरीही तू बग्याची भूमिका घेतलीस. सुधा म्हणते की हो हो घेतली मी बग्याची भूमिका, कारण मला त्या आनंदीच्या पहिल्या नवऱ्याला बघून राग आला होता, मला काय बोलावं ना ते समोर सुचत नव्हतं. तेव्हा माझा सार्थक आला आणि या सगळ्यामुळे सार्थकला पण खूप दुखावलं गेलंय, सार्थकच्या भावना यावेळेला खूप दुखावल्या गेल्यात वृंदा, आणि हे सगळं खूप चुकीचं आहे. अशा पद्धतीने तो तिचा नवरा समोर येणं मला आवडलेलं नाही. त्या आनंदीला तर मी सून म्हणून या जन्मात स्वीकारणार नाही, पण तो तिचा आधीचा नवरा आला त्याने मलाही जास्त राग आलाय. हे सगळं का केलं? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सार्थक यावेळेला जे काही बोलला ते त्याच्या खूप मनाला लागलं होतं म्हणून तो बोलला.
हे सगळं खूप चुकीचं घडतंय आणि मला माझ्या सार्थकला दुखवायचं नाही आहे. माझ्या सार्थकच्या भावना दुखावून किंवा सार्थकला गमावून मला काही मिळवायचं नाही, असं म्हणून ती सरळ तिथून निघून जाते. आणि यावेळेला वृंदाच आता तोंडावर पडलेली असते. तर इथे आता शलाका म्हणते की बघितलंस काय काय झालं, सुधा काकू खूप चिडली आहे तुझ्यावर. अगं तू त्यांना रेश्माच्या नादाला लागू नकोस, त्या रेश्मावर अवलंबून राहून तू काही करायला जाऊ नकोस. बघितलंस ना, ती रेश्मा बाजूला झाली आणि घरात मात्र तुला सगळ्यांचा रोष पत्करावा लागला, सगळ्यांना तूच विलन वाटत आहेस, असं शलाका सांगते. त्यानंतर मग अंशुमन म्हणतो की हे सगळं खूप चुकीचं घडतंय आणि मला ना वाईट वाटतंय या सगळ्याचं. आणि बघितलं ना आज काय झालं ते, तो सार्थक कसा वागला माझ्याबरोबर. तेव्हा मग रेश्मा म्हणते की तो काय सार्थक, तुम्हाला काय वाटलं तुमच्याशी कसं वागणार होता? आपण इमॅजिन करूनच ठेवलं होतं ना कसं घडणार आहे ते. तो काय तुमच्या खांद्यावर हात ठेवून कॉफी प्यायला जाणार होता का? नाही ना. पण तो म्हणतो की त्या सार्थकमुळे माझी नोकरी गेली तर मी काय करणार? त्याने मला नोकरीवरून काढून टाकलं तर मला असं वाटतंय की मी उगीचच माझी आधीची नोकरी सोडली, मला नोकरीची गरज आहे हो मॅडम. रेश्मा म्हणते की हे बघा, शांत बसा, तुमची नोकरी काही इथून जाणार वगैरे नाही, लक्षात ठेवा. कसं आहे ना, काही झालं तरीही या कंपनीचे माझे अर्धे शेअर्स आहेत. जर सार्थकने तुम्हाला कामावरून काढून टाकलं तर मी माझ्या कामगारांना त्याच्या विरोधात उभं करीन आणि त्यानेही काही भागलं नाही तर मी त्याच्या कंपनीमधले माझे अर्धे शेअर्स आणि क्लायंट्स काढून घेईन आणि माझे क्लायंट्स माझ्याकडे वळवेन. मी इतकं सगळं करू शकते, मी माझ्याकडे ती पावर आहे. तेव्हा मग अंशुमन म्हणतो की या सगळ्यामध्ये माझं काय? तेव्हा ती म्हणते की डोंट वरी, तुमची नोकरी जाणार नाही अशी मी तुम्हाला प्रॉमिस देते, पण एक गोष्ट, तुम्ही तुमचं काम व्यवस्थित करायचं आहे. तेव्हा तो म्हणतो की मॅडम आता मलाही लग्न करायचं आहे, आनंदीकडे बघून मलाही वाटतंय की मलाही संसार करायचा आहे. रेश्मा म्हणते की हे मध्येच काय आता निघालं आहे तुमचं? तेव्हा तो म्हणतो की हे बघा, आता तुम्हाला पण सार्थक हवा आहे म्हणूनच तुम्ही हे प्रयत्न करताय की आज ना उद्या सार्थक माझा होईल. तसंच मलाही लाईफ पार्टनरची गरज आहे, मलाही वाटतंय की मीही सेटल व्हावं, आनंदीकडे बघून मलाही वाटतंय. तेव्हा रेश्मा म्हणते की हे बघा, तुमची नोकरी जाणार नाही ही गॅरंटी आहे, बाकी तुम्हाला तुमचं काम व्यवस्थित करायचं आहे आणि आनंदीचा संसार आधी मोडायचा आहे, मग बाकीचं बघा. तो म्हणतो की चालेल, आपलं जे ठरलंय तेच होणार आहे. म्हणते की हो, आनंदीला त्या घरातून बाहेर काढलंच पाहिजे. सार्थक झोपलेला असताना आनंदी त्याच्याकडे बघत असते आणि ती तिच्या डोळ्यावर पट्टी बांधणार तितक्यातच तिला आठवतं, सार्थकने तिला सांगितलेलं असतं की रेश्माचं जरी माझ्यावर प्रेम असलं तरीही माझं तिच्यावर प्रेम नाही आणि माझं तुमच्यावर प्रेम आहे, पण तुम्हाला का कळत नाही? हे सगळं आनंदीला आठवतं आणि ते सगळं आठवत असताना तिला सार्थकबद्दल आता आणखीच काहीतरी वेगळं वाटू लागलेलं असतं. आनंदी ही सार्थककडे आता बघतच राहिलेली असते, त्याचा डोळा लागलेला असतो. त्यानंतर आनंदी सार्थकने तिला जे लॉकेट दिलेलं असतं ते हातामध्ये घेते. मसला सार्थकने जे गिफ्ट दिलेलं असतं ते आनंदी हातात घेते आणि बघत असते. दोन हार्ट शेपमध्ये दोघांचेही फोटो असतात. आता ते फोटो फिल करून आनंदीला ते घालावेसे वाटत असतात. आनंदी ते लॉकेट आता घालायला देखील जाते आणि ते घालते, पण मात्र सार्थक हा तितक्यातच जागा होतो आणि ते ती पुन्हा काढते आणि तिथेच बाजूला ठेवून देते. ते म्हणते की सार्थक सर, मला माहिती आहे की तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे, ते तुम्ही माझी खूप काळजी करता, आणि माझ्याही तशाच भावना आहेत, पण मी तुम्हाला त्या शब्दात कसं सांगू मला खरंच कळत नाही. तुम्हाला कसं सांगायचं हाच माझ्यासमोर प्रश्न आहे, असं आनंदी आता विचार करत असते. त्यानंतर आनंदी दुसऱ्या दिवशी सकाळी बाबांना नाश्ता घेऊन येते आणि म्हणते की बाबा चला नाश्ता करून घ्या. तितक्यातच सार्थक निघत असतो. सार्थक म्हणतो की बाबा चला मी ऑफिसला निघतोय, तुम्हाला बरं वाटतंय ना? तेव्हा अरविंद म्हणतो की हो मला बरं वाटतंय, आणि तू कसा आहेस, व्यवस्थित जा ऑफिसला, काळजी घे. तेव्हा सार्थक हो असं म्हणतो आणि निघून जातो. आनंदी म्हणते की बाबा पोहे कसे झालेत? ते म्हणतात की हो छान झालेत, सुधा कुठे आहे गं? तेव्हा आनंदी म्हणते की आहेत आई कामात, काही निरोप द्यायचा होता का? तेव्हा ते म्हणतात की अगं माझ्या ना गोळ्या संपल्या होत्या, सुधा आणणार होती म्हणून. तेव्हा आनंदी म्हणते की गडबडीत विसरले असतील, मी आणते तुमच्या गोळ्या, आणि ती तिथून निघून जाते. आता आनंदी मार्केटमध्ये आलेली असताना मागूनच टू व्हीलरवर कविता येते आणि कविता म्हणते की अगं आनंदी थांब एक मिनिट. मग ती म्हणते की कविता मॅडम तुम्ही इथे? ती म्हणते की अगं हो मला अचानक मागून दिसलीस ना म्हणून मी पटकन आले, तसंही मला तुझ्याशी बोलायचंच होतं, फोन करणार होते पण राहीलच, आदर्शशी बोलणं झालं माझं मागे, मला जरा सांग आता तुझं घरातलं काम कसं चालू आहे? तेव्हा ती म्हणते की म्हणजे? कविता म्हणते की अगं तुझं एक महिन्याचं सून म्हणून सिद्ध करण्याचं चॅलेंज मला माहीत पडलं आहे. मला माहिती आहे की राजाध्यक्षांच्या घरात तुला काही आनंद होत नसणार आहे, पण तरीही तू म्हणतेस की तू मजेत आहेस. हे चांगली सून म्हणून दाखवण्याचं एक गुड साईन आहे, मला माहिती आहे तिथे काय चालतं आणि काय नाही ते. तेव्हा मग आनंदी गप्प ते सगळं ऐकते आणि तिला काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर मग ती म्हणते की बघ काळजी करू नकोस, मला माहिती आहे की सगळं काही व्यवस्थित होईल कारण सार्थक तुझ्याबरोबर आहे. पण मला तुला एक गोष्ट सांगायची होती गं, खरं तर मी तुला त्यासाठी फोनच करणार होते, पण मला आज तू भेटलीस बरं झालं. अगं मला आकांक्षा एका मुलाबरोबर दिसली होती. तेव्हा आनंदी म्हणते की कोणाबरोबर? ती म्हणते की अगं मी लेक्चर संपवून बाहेर आले होते तेव्हा आकांक्षा एका मुलाबरोबर होती आणि तो मुलगा तिच्याबरोबर तिथे बोलत होता आणि फ्लर्ट करत होता. मी तिला आवाज दिला पण मात्र आकांक्षा तिकडून पळून गेली आणि मला ती काहीही बोलली नाही. त्याला घेऊन ती तिथून निघून गेली. मी तिच्यावर जोरात ओरडले तरीही तिला काही फरक पडला नाही, ती निघूनच गेली. मग ती म्हणते की कोण होता तो मुलगा? ती म्हणते की अगं तो प्रथमेश म्हणून होता. आनंदी म्हणते की पण त्याच्याशी तर तिचं लग्न मोडलंय ना, मग ती त्याला का भेटते? तेव्हा कविता सांगते की हो ना, मलाही कळत नाही आहे की नेमकं हिचं काय चाललंय ते. तेव्हा आनंदी म्हणते की तो मुलगा चांगला आहे पण हिला असा का करतोय आता? तेव्हा कविता सांगते की नाही, तो अजिबातच चांगला नाही आहे. अगं त्याचं नाव प्रथमेश राजकारणी असं आहे आणि तो खूप वाया गेलेला मुलगा आहे. माझ्याच कॉलेजमध्ये तो शिकत होता. भरपूर मुलींबरोबर फ्लर्ट करतो आणि दोन मुलींना त्याने खूप वाईट ट्रीट केलेलं आहे आणि लफडेबाज आहे एक नंबरचा तो मुलगा. हिचं भविष्य धोक्यात आहे. तेव्हा मग आनंदी म्हणते की हे सगळं खूप चुकीचं आहे, कशाला या सगळ्यातून बाहेर काढलं पाहिजे. तेव्हा मग कविता म्हणते की हो, मला घरातल्या बाकीच्या गोष्टींमध्ये इंटरफेअर करता येत नाही, तसा माझा काही संबंधही नाही, म्हणूनच मी तुला हे सगळं कानावर घातलं, कारण का तूच या सगळ्यात काहीतरी निर्णय घेऊ शकशील, म्हणूनच मी तुला सांगितलं. अगं जर असंच होत राहिलं तर तो आपल्या आकांक्षेचं आयुष्य बर्बाद करेल, म्हणूनच तिला या सगळ्यातनं बाहेर काढलंच पाहिजे लवकरात लवकर, आणि मला काही करता येणार नाही म्हणून मी हे सगळं तुला सांगितलं. आदर्शला सांगणं मला बरोबर वाटलं नाही.
आता त्या घरची तू सून आहेस, त्या नात्यानेच तुला काहीतरी निर्णय घ्यावे लागतील, असं ती तिला सांगते. तिला कविता विचारते की पण तू कुठे चाललीस? ती म्हणते की अहो बाबांच्या गोळ्या संपल्यात ना, म्हणून आणायला निघाले होते. कविता म्हणते की चल मी तुला सोडते. त्यानंतर मग आनंदी तिच्या गाडीवर बसते आणि दोघीजणीही तिथून आता निघून जातात. सार्थक आता ऑफिसमध्ये आलेला असतो. रेश्मा त्याच्याकडे धावत येते आणि म्हणते की सार्थक प्लीज मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की रेश्मा मला तुझ्याबरोबर काहीही बोलायचं नाही आहे. तेव्हा ती म्हणते की सार्थक असं सगळं का वागतोय? तू विसरतोयस का की आपली किती जुनी मैत्री आहे ती, आणि असं वागून काय करणार आहेस तू? तेव्हा तो म्हणतो की रेश्मा तू खरंच मला मित्र मानतेस, पण मैत्रीण म्हणून असं चुकीचं कसं वागू शकतेस तू? तू फक्त स्वतःचा विचार करतेस. अगं त्या अंशुमनमुळे आनंदीला काय काय भोगावं लागलंय हे माहिती आहे ना तुला? तरी पण तू त्या अंशुमनला घरी जेवायला घेऊन आलीस. काय साध्य केलेस हे सगळं करून? आणि तुझ्या या वागण्यामुळे किती लोक हर्ट झाले तुला कळतंय का? अगं रेश्मा तुझ्यामुळे आज घरामध्ये किती चुकीचं वातावरण निर्माण झालंय. अगं आनंदी त्या माणसामुळे काय काय भोगली हे तुला नाही माहीत. तुला खरंच कळलं असतं ना तेव्हा खरंच खूप मोठी गोष्ट झाली असती. तिने काय भोगलं नाही त्याच्यामुळे. अगं त्या माणसाने तिचं आयुष्य बर्बाद केलं, तिचं स्वतःचं राहतं घर जाळलं, ते नाही तर तिच्या संसारात देखील विष कालवण्याचा प्रयत्न केला. इतकं सगळं करून तू त्या माणसाला तिकडे घेऊन आलीस. मला माहिती आहे की तू त्याला मुद्दाम कामावर ठेवून घेतलेस, कारण आनंदीला त्रास व्हावा. आनंदीने त्याच्यामुळे नोकरी देखील सोडली. अगं कधीतरी तू त्या आनंदीला स्वतःच्या जागेवर ठेवून उभा कर, तुला कळेल की स्त्री म्हणून काय त्रास होईल तो. असं म्हणून तो तिथे तोंडावर निघून जातो आणि तिच्याशी काही बोलत नाही. तर इथे आकांक्षा अभ्यास करत असताना आनंदी येते आणि म्हणते की आकांक्षा अभ्यास करतेस, मी नंतर बोलते तुझ्याशी. तेव्हा मग आता आकांक्षा म्हणते की अगं नाही आनंदी बहिणी, बोल ना काय झालं. ती म्हणते की मला तुझ्या आणि प्रथमेशबद्दल बोलायचं होतं. मला आज कविता मॅडम भेटल्या होता. तेव्हा ती चिडते आणि म्हणते की अच्छा, म्हणजे तिने काहीतरी तुला सांगितलंय बहुतेक, म्हणून तू मला जाब विचारायला आलेली आहेस हो ना? ती म्हणते की अगं मी जाब विचारायला नाही, मी तुला सांगायला आली आहे. जो मुलगा प्रथमेश आहे ना तो चांगला मुलगा नाही आहे. तेव्हा मग ती म्हणते की का, कशावरून तो चांगला मुलगा नाही आहे? अगं तो चांगला आहे मला माहिती आहे आणि आम्ही बाहेर भेटू शकतो, त्यात काय एवढं आहे? अगं we are just friends आणि मी कोणालाही भेटू शकत नाही का? इतकाही मला स्वतःच्या आयुष्यावर अधिकार नाही आहे का? आनंदी म्हणते की अगं नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं आकांक्षा, पण तो मुलगा चांगला नाही, कारण कविता मॅडमच्या बॅचमध्ये तो शिकायला होता, त्या जिथे शिकवायच्या त्या बॅचला, आणि तो भरपूर मुलींबरोबर फ्लर्ट करायचा आणि मुलींचा वापर देखील करून घ्यायचा. ती म्हणते की ती कविता मॅडम काही सांगते आणि तू ऐकतेस, मला माहिती आहे ती मुद्दाम हे सगळं करत घरावर सूड उगवण्यासाठी, म्हणून तू तिचं ऐकून मला काही विचारायला आली असशील तर प्लीज मला विचारू नकोस. तेव्हा आनंदी म्हणते की अगं असं नाही, मी तुझ्या काळजीपोटी बोलत आहे, काळजी वाटते ना तुझी म्हणून बोलतीये. तेव्हा मग आकांक्षा म्हणते की ठीक आहे वहिनी, पण एक गोष्ट नक्की की तू ही गोष्ट घरात कोणालाही सांगणार नाहीस, ही गोष्ट आपल्यातच ठेवणार आहेस असं तू मला वचन दे. तेव्हा आनंदी म्हणते की पण ती म्हणते की तू मला वचन दे की कोणालाही नाही सांगणार. तेव्हा आनंदीला नाईलाजाने हात द्यावा लागतो आणि म्हणते की हो चालेल, मी कोणालाही घरामध्ये काहीही सांगणार नाही. आणि त्याच वेळेला मग आकांक्षाला बरं वाटतं की आनंदीने देखील तिला सपोर्ट केलेला आहे. आनंदी म्हणते की पण तू तुझी काळजी घे. तर इथे सुधाचा आवाज आल्याबरोबर दोघंही नाटकी करायला पुन्हा सुरुवात करतात. शलाका रडायला लागते. नंतर ती येऊन म्हणते की अगं काय झालं केदारराव, शलाका का रडते तुम्ही तरी सांगा. तेव्हा मग केदार म्हणतो की आई घर सोडून निघून गेलेले आहेत. तेव्हा सुधा म्हणते की काय, कधी गेली वृंदा आणि कुठे गेली? तेव्हा शलाका रडत म्हणते की आई गेली. अगं आई गेली, ती मामाकडे गेली आहे. ती म्हणाली मला या घरामध्ये मला काहीच किंमत नाही म्हणून ती निघून गेली आणि यावेळेला तिला कोणीही सपोर्ट केला नाही. तूही तिच्या विरोधात उभी होतीस आणि त्या आनंदीची बाजू घेतलीस म्हणून तिला आवडलं नाही. त्याशिवाय तिला सार्थक पण नको नको ते बोलला, म्हणूनच तिला खूप वाईट वाटलं आणि ती निघून गेली. सुधा म्हणते की हे बघ, मी पण तिला काहीच बोलले नाही, फक्त त्या अंशुमनबद्दल बोलले, बाकी त्या आनंदीला मी अजिबातही पाठीशी घातलेलं नाही. पण शलाका म्हणते की अगं हो ते तुला माहिती आहे ना, पण आईला खूप वाईट वाटलंय. आई हे सगळं कशासाठी करते? तुझ्यासाठी आणि सार्थकसाठी करते ना. आनंदी नावाची ब्यात कायमची घराबाहेर जावी याच्यासाठी ती किती प्रयत्न करते, पण प्रत्येक वेळेला तिलाच ऐकून घ्यावं लागतं, प्रत्येक वेळेला तीच विलन होते. म्हणूनच तिला या सगळ्याचं खूप वाईट वाटलंय. ते जी कोणीही सोबत देत नाही याचं तिला वाईट वाटलं म्हणून ती तिथून निघून गेली. आज बघितलंस ना काय झालं ते. सरळ ती आनंदी आईला तोंडावर बोलली की मी या घराची सून आहे, काय वाटेल ते करेल. पण त्यावेळेला तूही काही बोलली नाहीस. तू तिला जर त्यावेळेला थांबवलं असतंस तर इतकी मजल तिची गेली नसती. तेव्हा मग सुधा म्हणते की हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, त्या आनंदीला मी पाठीशी घालत नाही. तो तिचा नवरा आला म्हणून मला राग आलेला, बस इतकंच, म्हणून मला काही बोलता आलं नाही. पण त्या आनंदीला मी कधीही सून म्हणून स्वीकार करू शकत नाही आणि वृंदा तिला मी बोलवून घेईनच. शलाका रडत म्हणते की आम्ही पण कुठेतरी निघून जातो दिवसांसाठी. तेव्हा केदार घाबरतो. सुधा म्हणते की हे बघ शलाका, तुम्ही कुठेही जाणार नाहीत, लक्षात ठेव, मी बघते काय करायचं ते, शांत हो बाळा, शांत हो, असं म्हणून ती तिला शांत करते. भागात सार्थक आनंदीला म्हणतो की बरं झालं तुम्ही जो योग्य निर्णय घेतला तोच बरोबर होता. त्या अंशुमनला तुम्ही घराबाहेर काढलं ना, बरं झालं. त्यानंतर आनंदी म्हणते की सर, तुमच्यासारखा सपोर्ट करणारा नवरा जर मागे आपल्या उभा असला तर कुठलीही मुलगी कुठलंही अग्निदिव्य पार करू शकते, ती काही करू शकते. तेव्हा सार्थक म्हणतो की काय म्हणजे तुम्ही मान्य करताय की मी तुमचा सपोर्ट करणारा नवरा आहे, बरोबर ना? तेव्हा आनंदी काहीतरी बोलायला जाणार तेवढ्यातच सार्थक म्हणतो की काही बोलू नका, शांत बसा, जिभेवर टाळं लावा. आणि त्यावेळेला आनंदीचं ते बोलणं आता सार्थकला खूप आवडलेलं असतं. पुढच्या भागामध्ये अंशुमन आता देवळात लग्न करत असतो. त्याच वेळेला तिथे आनंदी येते आणि जोरात थांबा असं ओरडते आणि म्हणते की हे बघ अंशुमन, तू कसा नवरा आहेस मला चांगलंच माहिती आहे, म्हणून दुसऱ्या मुलीचं आयुष्य मी तुला उद्ध्वस्त करू देणार नाही. तेव्हा तो आनंदी असं जोरात ओरडतो. ती म्हणते की आवाज खाली, तुला मी लग्न करू देणार नाही. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.